पहलगाम हल्ल्यानंतर ज्या घडामोडी घडतात त्या संदर्भातली मोठी बातमी. या हल्ल्यानंतर संपूर्ण देश संतापाने पेटून उठलाय. महाराष्ट्रानं सुद्धा पाकिस्तानच्या विरोधात कारवाईचा धडाका लावलेला आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये पाकिस्तान्यांचं काउंटडाऊन सुरू झालंय. 48 तासात पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडावा, 48 तासात देश न सोडल्यास पाकिस्तान्यांवर कारवाई होईल असा इशारा मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलाय. तसंच पाकिस्तानी नागरिकांची यादी बनवा असे आदेशही पोलिसांना देण्यात आले. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप परत आणणार अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे. या संदर्भात असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत, म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत, पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे, त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलं पाहिजे. तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत.